पक्ष उभारणीसाठी घाम गाळणाऱ्या जुन्या कार्यकर्त्यांचा विचार कोण करणार असा प्रश्न भाजपचे माजी आमदारांनी मांडलेला आहे. जुन्या कार्यकर्त्यांच्या भावना त्यांनी एक प्रकारे पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. पक्षशिस्तीच्या नावाखाली ही सल कुणीही बोलवून दाखवत नाही अशी खंत sudhirparve यांनी चंद्रशेखर बावनकुळे लिहिलेल्या पत्रामध्ये व्यक्त केली आहे. नव्या पक्षप्रवेशांमुळे जुन्या कार्यकर्त्यांच्या हातातली संधी हिरावली जाते असंही त्यांनी आपली खदखद व्यक्त केलेली आहे.
दुपट्टा कमळाचा घालायचा आणि काम दुसऱ्याचं करायचं, अशा कार्यकर्त्याला त्याच्यामध्ये एंट्री जर करत असेल, त्यांना प्रशासकीय एखाद्या क-, त्या कमिट्यामध्ये टाकल्या जात असेल आणि ज्यांनी वर्षानुवर्ष काम केलं पार्टीचं, सतरंजा उचलण्यापासून काम केलं, त्या कार्यकर्त्याला डावलण्याचं काम कर-, होत असेल तर स्वाभाविक आहे ना, त्यांची तर नाराजी राहणार आहे ना. त्याला पार्टीच माहीत नाही अशा कार्यकर्त्याला जर एंटर त्या ठिकाणी करत असाल तर जुने जाणते कार्यकर्त्याचं काय, त्याच्या अस्मितेकडे कोणी पाहणार आहे का? भारतीय जनता पार्टीकडे माझी विनंती राहणार आहे, भारतीय जनता पार्टीकडे विविध प्रकारचे सेल आहेत, तर एक सेल आता जुन्या कार्यकर्त्याला मेंटेन करण्याकरता तो काढला पाहिजे.
हे काही नवीन आहे का काय? फार दिल्लीपासून गल्लीपर्यंत असंच झालेलं आहे. काँग्रेस मुक्त करायचं होतं, काँग्रेसचेच लोक येऊन त्यांच्या खुर्चीवर बसलेले आहे. जुने भाजपचे लोक अजूनही सतरंजाच उचलायला आहे ना. मंत्रिमंडळातली यादी घ्या, किती लोक भाजपचे, आमदारांची यादी घ्या, किती लोक भाजपचे. आणि म्हणून या सगळ्या याच्यामध्ये ही दयनीय अवस्था भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाची झालेली आहेच. आणि मला वाटतं ही खतखत ते कोण उमरेडचे आमदार यांनी व्यक्त केली.